मालवणी मसाला आहे, मटन चिकन मसाला आहे, मच्छी मसाला आहे, गरम मसाला आहे, काळा मसाला आहे, गोडा मसाला आहे.
हे आहे कोकम मुटियाल ह्याला म्हणतात, इंग्लिशमध्ये कोकम बटर म्हणतात ह्याला. हे आपण कोकमाच्या बियांपासून तयार करतात.
आपल्याकडे आहे कोंबडी वडे, त्याच्यानंतर चिकन थाळी, फिश थाळी आहे इथे.
हा घोडा आहे जुन्या पद्धतीचा, पहिलं लहानपणी आपल्याला मिळत होता.
बरोबर.
त्यांचे फेमसच आहे, पण केरलाचे पण आता फेमसच आहे ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप खास होणार आहे, कारण आज आपण आलेलो आहे मुलुंडमध्ये. मुलुंडमध्ये एक भव्य असा malvani mahotsav सुरू आहे. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल, भांडूप येथे कोकण महोत्सव सुरू होता आणि त्याला तुम्ही सुंदर असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर आजचा हा जो मुलुंडमधील जो मालवण malvani mahotsav आहे तो खूप खास आहे. तर इथे मोठ्या प्रमाणात इथे स्टॉल्स आहेत, त्याप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम हे सुरू झालेले आहेत इथे. आणि त्याचप्रमाणे लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारच्या खेळणी आणि वेगवेगळे पाळणे असे बरंच काही आहे. तर आपण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या शेवट अखेर लोकेशन कुठे हा malvani mahotsav भरलेला आहे आणि किती दिवस आहे हे तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग. तर मित्रांनो, याची तुम्ही भव्य दिव्यता बघू शकता. इथे माझ्या दोन्ही बाजूला इथे फेरीवाले बसलेले आहेत. म्हणजे या जत्रेला, या महोत्सवाला इथूनच सुरुवात होते. तर पुढे आपल्याला जायचं आहे, पुढे एक मोठं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये हे malvani mahotsav हा भरलेला आहे. तर आपण इथे आता वरती आलेलो आहे आणि आता इथे मागून आपण एंट्री करणार आहोत. भव्य असं मोठं पटांगण आहे आणि इथे बघूया आपल्याला काय बघायला मिळतं. चला तर मग.
क्या बात है, क्या बात है दीदी.
आपण आतमध्ये येतो तसं आपल्याला समोरच इथे साईबाबांचं मंदिर दिसतंय आणि इथे बाजूला तुम्ही बघू शकता वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत, ते आपण बघूयाच. आणि पहिले आपण साईबाबांचं दर्शन घेऊया आणि मग या महोत्सवाला आपण बघायला सुरुवात करूया.
इथून जे चालू होते ती ॲक्च्युअलमध्ये ही malvani mahotsav जत्रा सुरू होते. इथून हे स्टॉल सुरू होत आहेत. आपण एक एक स्टॉल बघणार आहोत आणि इथे काय स्पेशल आहे प्रत्येक स्टॉलवर ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला तर मग. तर मित्रांनो, हा पहिला जो स्टॉल आहे हा टेमकर मसाले म्हणून आहे. इथे आपण बघूया, हे समोर काका आहेत, आपल्याला इथे कोणकोणत्या प्रकारचे मसाले वगैरे मिळतात ते सगळं सांगणार आहेत. तर मी त्यांना विचारतो. तुम्ही तुमचं नाव आणि तुम्ही कुठचे मूळ?
आम्ही वेंगुर्ला दाबोलीचे, वेंगुर्ला दाबोली बागायतवाडीचे, वेंगुर्ल्याचे. आणि तिकडनं आम्ही हे मसाले तयार करून आणतो मुंबईला जत्रेमध्ये.
आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे मसाले आहेत तुमच्याकडे? स्पेशल काय आहे?
स्पेशल मालवणी मसाला आहे, मटन चिकन मसाला आहे, मच्छी मसाला आहे, गरम मसाला आहे, काळा मसाला आहे, गोडा मसाला आहे, आगरी मसाला आहे. ऐंशी रुपये शंभर या, पाव किलो दोनशे. काश्मीरी मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे, खेकडा कोलंबी मुशी तिसऱ्या मसाला आहे, मिरची पावडर आहे, गावठी हळद आहे, लसूण चटणी, तिळ तिळकुट चटणी, शेंगदाणा चटणी, घरगुती घरगुती.
कसं आहे मालवणी मसाला? हे सगळे घरगुती आहेत, त्या प्रकारचे असे मसाले मिळत आहेत आणि हे घरगुती आहे. इथे जो एक स्टॉल आहे तो अदिती फूड्स म्हणून आहे. सिंधुदुर्गातील सुप्रसिद्ध असे पीठ इथे मिळतात. पण बघूया इथे कोणकोणत्या प्रकारचे पीठ आहेत. तर इथे बघू शकता आपण कुळीथ पीठ आहे. त्यानंतर इथे हे काय हे काय उकडा तांदूळ आणि हे पोहे.
उकडा तांदूळ आहे.
ती उत्पादने यांची खूप प्रसिद्ध आहेत. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं कोकम सरबत, त्याचप्रमाणे कोकम आगळ आणि त्या ताई आहेत त्यांचं आपण नाव विचारूया आणि हे एक्झॅक्टली काय त्यांचा स्टॉल आहे आणि हे कशा प्रकारे घरगुती वस्तू विकतात हे त्यांना विचारूया.
निलिमा प्रशांत माडे आहे. माझे युनिट ठाण्याला आहे, ज्ञानसाधना कॉलेजजवळ. आणि हे सगळे पदार्थ आहेत ते आपले कुडाळवरून येतात. नेरूर पारला माझे युनिट आहे. आमचे इतके प्रोडक्ट आहेत, पापडापासून मसाले, सरबत, पिठं आहेत, लोणचं आहेत आणि फरसाणचं सगळं आमच्याकडे आहे युनिट.
हे जे काय वेगळं दिसतंय याच्याबद्दल
हे आहे कोकम मुटियाल ह्याला म्हणतात, इंग्लिशमध्ये कोकम बटर म्हणतात ह्याला. हे आपण कोकमाच्या बियांपासून तयार करतात. आपल्या स्किनसाठी हे खूपच उपयोगी आहे, पायाच्या भेगांसाठी उपयोगी आहे. क्रॅक क्रीम म्हणून हे काम करतं. डॉक्टर सुद्धा आपल्याला हे प्रेफर करतात की कोकमाचं तेल तुम्ही लावा स्किनसाठी जास्त करून. लिप बाम वगैरे आपण ह्याच्यापासूनच तयार करतो.
जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर
तर माझा हा नंबर आहे, तुम्ही कॉल करा किंवा ह्या बॅनरवर माझा ॲड्रेस पण आहे पूर्ण. ज्ञानसाधना कॉलेज जवळ आहे माझा, ठाण्याला.
ताई खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर मी आपल्या सबस्क्रायबर सांगेल की तुम्ही या कोकण महोत्सवामध्ये याच, पण तुम्हाला जर मागवायचं असेल घर घरी तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तुम्ही कोकम, त्याचप्रमाणे कोकम यांचे जे घरगुती पदार्थ आहेत ते तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन्ही बाजूला हे स्टॉल्स भरलेले आहेत आणि आपण प्रत्येक स्टॉलवर जाऊन माहिती घेत आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता गर्दी सुद्धा आहे. तर आपण जे जे स्टॉल आपल्याला पॉसिबल होत आहेत त्या स्टॉलची आपण माहिती जरूर घेतो. तुमच्या. तर मित्रांनो, अजून एक इथे स्टॉल आहे जो अस्सल मालवणी सुकी मच्छी इथे मिळते. तर बघूया आपण या ताईंना विचारूया इथे कुठले कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी मिळते आणि त्या कुठून आल्यात आणि यांचा नक्की हा व्यवसाय काय आहे.
माझं नाव स्वप्नाली प्रमोद आंगणे आहे. मी अस्सल मालवणी सुकी मच्छी विकते. माझी प्रॉपर गावावरून मच्छी येते.
कुठल्या गावावरून येते?
मालवणची आहे माझी, मालवणवरून प्रॉपर, भांडूपचे, भांडूपचे रहिवासी.
मालवण. आणि तुम्ही फक्त मुलुंडचे की भांडूप? भांडूप. आणि काय काय मिळतंय तुमच्याकडे?
माझ्याजवळ माखले आहेत, ऑक्टोपस बोलतात त्याला, माखले आहेत, खापी आहे, हे ढोमी आहे, हे बोंबील आहेत, हा ही सुरमई आहे, कुपा आहे,
बोंबील, सुरमई, कुपा.
मुशी आहे, करली आहे, जवळा आहे, करंदी आहे, सोडे पण आहेत माझ्याजवळ.
अच्छा अच्छा. आणि याची प्राइस काय?
प्राइस करली दोनशेला आहे, शंभरला आहे, मुशी आहे तीनशेला आहे, कुपा आहे तीनशेला आहे, सुरमई चारशेला आहे, बोंबलाचा वाटा पन्नास रुपये आहे,
सुरमई. आणि मला हे वरती बांगडे दिसत आहेत, त्याची काय प्राइस?
शंभरला पाच आहेत बांगडे.
शंभरला पाच.
हो,
आणि हे काय?
हा ही मुशी आहे, मुशी चारशेची मुशी आहे.
आणि तुम्ही घरगुती ऑर्डर पण घेता म्हणजे तुम्हाला कॉल करून वगैरे पण?
हो, घरगुती ऑर्डर पण हो, घरगुती.
तुमचा नंबर वगैरे सांगू शकाल का?
Nine eight two zero double one eight three eight two.
धन्यवाद ताई. अशा प्रकारे तुम्ही यांना कॉल करून तुम्हाला जर मच्छी मागवायची असेल तर तुम्ही मागवू शकता. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आता जस्ट आपण अर्धाच हा malvani mahotsav फिरलेलो आहे, अजून आपल्याला बरंच काही येथे बघायचं आहे. चला तर मग पुढे जाऊया आपण. इथं मित्रांनो आपल्याला घरगुती मोदक सुद्धा इथे उकडीचे मोदक बघायला मिळत आहेत आणि ते सुद्धा आहेत. इथे आपल्याला बघायला मिळते पुरणपोळी.
अशा प्रकारे अस्सल मराठी पदार्थ इथे आपल्याला बघायला मिळतात या अ, महोत्सवामध्ये. तर मित्रांनो, आपल्याला इथे एक युनिक स्टॉल दिसतोय, अ, जिथे की आपल्याला लाकडापासून सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता समोरच या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत. अ, या बघा. तर थोडी मी याची माहिती घेतो. या अ, इथे आपल्यासोबत एक काका आहेत, त्यांच्याकडून माहिती घेतो. आणि इथे वेगळ्याच प्रकारची चटई आपल्याला दिसते, तर ही काय आहे एक्झॅक्टली आणि तिथे सुद्धा वेगवेगळे अ, वस्तू दिसत आहेत, तर आपण माहिती घेऊया या काकांपासून. नमस्कार काका, तुमचं नाव आणि एक्झॅक्टली काय आहे?
हा नमस्कार. आमचं हे सगळं सावंतवाडीचं प्रोडक्ट आहे. लाकडी खेळणी आहेत, पळपूट लाटणी, चॉपिंग बोर्ड, विळी आहेत, नंतर अं, चटई मॅट आहेत, गादी चटई आहेत. त्यामध्ये तीन प्रकार आहेत, सगळ्या साईज आहेत. अं, या चटई आहेत अशा फोल्डिंगच्या आहेत. बघा, या अशा फोल्डिंग होतात, या असं फोल्डिंग होतात चटई. नाही गरम होणार नाही, नाही गरम होत मॅडम. वॉश नाही नाही तसं काय होत नाही मॅडम. ती पूर्ण वॉशेबल आहे, काही होणार नाही. हे वर दररोज काय वॉश करायची नाही, दररोज वॉश करायचं नाही. हे आता आम्ही आठ वर्ष घरात वापरतोय ना, वर्षात एकदाच धुतो. हे दररोज फोल्डिंग करून ठेवायची आहे, कायमस्वरूपी काय तुम्ही हे करून ठेवणार नाही, हे लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साईज पण आहेत. बघा, हे तीन बाय सहा आहे, चार बाय सहा आहे, पाच बाय सहा आहे, सहा बाय सहा आहे. हा घोडा आहे जुन्या पद्धतीचा, पहिलं लहानपणी आपल्याला मिळत होता. ह्या विळे आहेत बघा, पोलाचं ब्लेड आहे याला, फणसाचं लाकूड आहे पूर्ण. हा फणसाचं लाकूड आहे बघा, पूर्ण फणसाचं लाकूड आहे. पोल ही साडेसहाशे, साडेसातशे, साडेआठशे.
काय प्राइस आहे याची?
आपल्याकडे टेबल विळी पण आहे, म्हणजे जी वयोवृद्ध माणसं आहेत, ज्यांना बाबा खाली बसता येत नाही, खाली मांडी घालू शकत नाहीत, त्यांच्यासाठी आहे. शिवाय आपल्याकडे लाटणी आहेत बघा, लाटणी हे सगळे सागवानमध्ये आहेत, शिसम मध्ये आहेत, नंतर चमचे आहेत पूर्ण, हे सगळे सागवानमध्ये येतात. नंतर मसाजर आहेत बघा, हे मसाजर आहेत. नंतर आपल्याकडे चॉपिंग बोर्ड आहेत वेगवेगळ्या साईजचे. नंतर दीडशे रुपये हे बाबळीच्या लाकडाचे वन पीस आहेत. आपल्याकडे शिसमच्या लाकडाचे देखील आहेत. बघा, हे शिसमच्या लाकडाचे आहेत, कंगवे आहेत, नीमचे कंगवे आहेत ते. बघा, हे शिसमच्या लाकडाचे आहेत. हे अखंड पीस येणार हे असे. हे लाईफ टाईम आहे, पन्नास वर्ष याला काही होणार नाही. शिसमच आहे, हा शिसम, ओरिजिनल शिसम, सोळाशे रुपये.
आपल्याकडे बुक स्टँड देखील आहेत, म्हणजे ग्रंथ वगैरे ठेवणारा ठेवायला.
काका, या सगळ्या वस्तू स्वतः मॅन्युफॅक्चर करता की कुठून?
स्वतः मॅन्युफॅक्चरर आमचं सगळं स्वतःच आहे, सावंतवाडीचं आहे.
सावंतवाडीला.
हा, सावंतवाडीला हे सगळं तयार होतं. हे सगळ्या शोकेसच्या पीस आहेत सगळे.
खूप सुंदर असा युनिक असा स्टॉल आहे.
बघा हे चस हे बघा हे चष्मा स्टँड आहे, चष्मा आपण ठेवू शकतो याच्यावर. हे बॉटल कार्ड आहे, याला बॉटल कार्ड म्हणतात. म्हणजे स्कॉचची बाटली येणार इथं, दोन ग्लास येणार डायनिंग टेबलवर ठेवायला. ठेवा.
रिअल kokan म्हणून यांचा अस्सल Malvani trusted name for Konkan products. त्या बाकी सावंतवाडीचं यांचं प्र- प्रसिद्ध असे kokan प्रोडक्ट्स आहेत. तर अ, हा नंबर आहे, तुम्ही या नंबरवर जरूर कॉन्टॅक्ट करा. तुम्ही यांना ईमेल सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे युनिक असे लाकडापासून बनवलेल्या विविध वस्तू इथे मिळत आहेत. तर मी तुम्हाला जरूर नक्की सांगेल की इथे तुम्ही या या वस्तू खरेदी करा, एकदा बघा आणि जर तुम्हाला मागवायच्या असतील तर त्या मागवू शकता आणि कारण वेगळ्या पद्धतीच्या वस्तू आहेत, तर नक्की तुम्ही या. तर आपण आता पुढे जाऊया, पुढे बघूया अजून काय काय आपल्याला बघायला मिळतं. तर इथे जो हा दुसरा स्टॉल आहे तो खेळण्यांचा स्टॉल आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी अ, विविध वस्तू आहेत आणि ह्या सगळ्या लहान मुलांच्या खेळण्याच्या वस्तू आहेत. गाडी आहे मित्रांनो, बंदूक आहे.
पप्पा बेग नहीं लेके देती थी तो भी चलता था.
हा स्टॉल आहे तो मित्रांनो फास्ट फूड सेंटर म्हणून आहे. इथे आपल्याला चायनीज मिळेल आणि इथे अ, जे काही मिळेल ते पन्नास रुपयाला आहे. इथे बघू शकता तुम्ही नूडल्स आहेत, त्याचप्रमाणे व्हेज मंचुरियन, अ, त्याच्याप्रमाणे ड्राय मंचुरियन आहेत, इथे फ्राईड राईस आहे, तर पन्नास रुपयाला आहे. मित्रांनो, इथे आपण करपे यांचे कोकण मेजवानी म्हणून इथे एक हॉटेल आहे, हे आपण बघूया जरा इथे आपल्याला काय काय मिळतंय. इथे बघू शकता ऑलरेडी इथे गर्दी आहे, खूप जण बसलेले आहेत आणि अ, जेवणाचा आपला आस्वाद घेत आहेत. तर आपण बघूया यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या डिशेस मिळत आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे आहे कोंबडी वडे, त्याच्यानंतर चिकन थाळी, फिश थाळी आहे इथे. आणि इथे आपल्याला घावणे, घावण्याचं हे जे पीठ आहे ते घावणे आहेत.
हे घे, हे दोन घेऊन जा.
इथे ही चटणी,
नाही नाही, अर्धाच होईल.
इथे आपल्याला बघायला मिळते चिकन मसाला, चिकन सुका, अ, मटन थाळी, तिसऱ्या मसाला, काळा वाटाणा उसळ.
तर अशा प्रकारे इथे हॉटेलमध्ये आपल्याला सगळं मिळतंय. अ, हे कलेजी पाव इथे मिळेल, जवळा पाव. मित्रांनो, अजून एक जो स्टॉल आहे तो रुचकर पापड म्हणून आहे. तर इथे आपण बघूया आपल्याला एक्झॅक्टली काय स्पेशल बघायला मिळतंय आणि या काकांकडून आपण थोडी जरा माहिती अ, घेऊया. अ, इथे तुम्ही बघू शकता पापड जे आहेत खूप अ, मोठ्या प्रमाणात इथे ठेवलेले आहेत आणि कसले पापड आहेत, याची प्राइस काय, ही सगळी आपण आता त्या काकांकडून माहिती घेऊया.
माझं नाव संजय माने आहे. माझं पापडाचं पेनचे पापड भेटणार तुम्हाला, केरलाचे पापड भेटणार आणि नाशिकचे पापड भेटणार. तीन प्रकारचे पापड भेटणार. केरलामध्ये सात फ्लेवर आहे ना, जे लाल मिरची आहे, जिरा आहे, कस्तुरी मेथी आहे, बीटचे आहेत आणि अं, लसूण पापड आहे. असे स- पाच सहा फ्ले फ्लेवर आहे. आणि अं, नाशिकचे पापडमध्ये नाचणी आहे, पोहा आहे आणि अं, जिरा आहे, ओ ओव्याचे पापड आहे.
आणि प्राइस काय आता या?
प्राईस साठ रुपयाला आहे. केरला पापड पन्नास रुपयाला आहे, पेनचे पापड साठ रुपयाला आहे. पेनच्या पापडमध्ये सगळे फ्लेवर भेटणार तुम्हाला.
जर एखाद्याला खायचे असतील स्पेशल असे कुठले पापड आहेत?
ते केरलाचे पा पेनचे तर फेमसच आहे, पण केरलाचे पण आता फेमसच आहे ते.
आता आहेत दाखवायसाठी?
आपल्याकडे दाखवायला आहे आपल्याकडे.
ओके, हे केरलाचे पापड स्पेशल असे बघू शकता केरलाचे.
हे केरलाचे पापड आहे. हे दोनशे ग्रामचे पॅकेट आहे, दोनशे ग्रामचं पॅकेट आहे, पन्नास रुपयामध्ये आहे. टेस्टला पण बेस्ट आहे. एकदा खाल्ल्यानंतर परत घेऊन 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 जाऊ शकता तुम्ही.
कोकणातले स्पेशल काय पापड आहेत?
हा, कोकणातले नाचणीचे पा नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, पोह्याचे मिरगुंडे आहेत.
कोकणातले स्पेशल काय पापड आहेत? धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल. आता इथे जो आहे मित्रांनो हा पूर्ण हा गेम सेक्शन आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी तसंच मोठ्या मुलांना खेळण्यासाठी इथे हा पूर्ण गेम सेक्शन बनवलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळे मोठे मोठे असे पाळणे आहेत आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता अ, छोटे छोटे गेम्स आहेत. तर आपण बघूया आता हे सुद्धा एक्सप्लोअर करूया. चला, ते हा बॉल टाकण्याचा गेम आहे. या अ, मडक्यामध्ये जर आपण बॉल टाकला तर आपल्याला अ, वस्तू मिळणार आहेत. तर त्या वस्तू बघा, जर एक बॉल टाकला तर आपल्याला हा छोटा टेडी मिळणार आहे, दोन बॉल टाकले तर त्याहून छोटा टेडी आणि जर तीन बॉल टाकले तर हे मोठे टेडी बेअर मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा एक गेम आहे जो की तुम्हाला मिळणार आहे पन्नास रुपये. पन्नास रुपयामध्ये तीन बॉल मिळणार.
शोरमा भाई दिखा, शोरमा दिखा, शोरमा.
काम पे जा रहे क्या? ले राजीव ले टाटा है राहुल.
मित्रांनो, आपण हा malvani mahotsav पूर्ण बघितलेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा जो malvani mahotsav मुलुंडमध्ये भरलेला आहे तो मुलुंड पूर्व येथे साईनाथ हाईटच्या समोर वामनराव शाळेच्या बाजूला हे मोठं असं पटांगण आहे, मैदान आहे, जिथे की हा मोठा असा malvani mahotsav भरलेला आहे. तर तुम्ही इथे या सगळेजण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टायमिंग हे सहा संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत हा malvani mahotsav इथे भरलेला आहे. आणि इथे माझ्या मागे बघू शकता मोठं असं स्टेज आहे, जिथे वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम होतात रोज संध्याकाळी.
उद्या महत्त्वाचा असा होम मिनिस्टर असा मोठा कार्यक्रम होणार आहे, तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर तर नक्कीच करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.